धन्यवाद एक नंबर लाईक डन केल्याबद्दल. हॅलो, नमस्कार. जेवण झाले का? नाही, जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? नमस्कार शिवानी ताई. हॅलो, हाय. कशा आहात तुम्ही? झालं का जेवण, स्वयंपाक? खूप खूप स्वागत आहे तुमचं पण. गोल गोल फिरत आहे. काय झालं असेल? काय झालं असेल काय माहिती मोबाईलला पण काय. वेळ आहे. Okay, like done. Thank you ताई साहेब. कशा आहात शिवानी ताई तुम्ही? धन्यवाद बाळूदादा. मी खूप छान. तुम्ही कशा आहात? मस्त आहे ताई मी. धन्यवाद बाळूदादा सपोर्टिंग कमेंटसाठी. जेवण झाले का? नाही, जेवण नाही झालंय माझं. जेवण बाकी. तुमचं झालं का जेवण? Thank you बाळूदादा.
धन्यवाद बाळूदादा सपोर्टिंग कमेंटसाठी, इमोजीसाठी thank you. नमस्कार ताई, जेवण केलं का ताई? मी करणार आहे. ओके निखिल दादा, धन्यवाद बाळूदादा सपोर्टिंग इमोजीसाठी धन्यवाद. Thank you, धन्यवाद. आज काय नाही दादा, स्वयंपाक बाकी आहे. तुमचं झालं का जेवण? ताई मी लाईक केलं होतं, आता दिसत नाही लाईक. ओके चालतंय, लाईक डन, thank you, धन्यवाद निलो दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. बरं ताईंनो आणि दादांनो, जर केसांची समस्या असेल, तुम्ही आता लाईव्हचं टायटल वाचून आल्याच असाल, तर त्यासाठी आपल्याकडे हेअर ऑइल आहे. स्वतः मी बनवलेलं आहे हे हेअर ऑइल. बॅक कॅमेरा दाखवते तुम्हाला, असं नाही दिसणार. तर हे बघा, हे आहे आपलं हेअर ऑइल. जर केस गळती असेल किंवा पातळ केस असतील तर त्यासाठी खूप छान रिझल्ट आहे. कारण की आपण वेगवेगळे जे केमिकलचे प्रोडक्ट वापरतो त्याने रिझल्ट येत नाही आणि खूप कंटाळून जातो. वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतो, हे करतो ते करतो, तरी पण केस गळती थांबत नाही. तर त्यासाठी मी बनवलेलं आहे, स्वतः मी हे हेअर ऑइल बनवलेलं आहे, राणी केशरी हेअर ऑइल. हे शंभर टक्के नैसर्गिक आहे, कुठलंही केमिकल नाही आणि हे ऑल हेअर टाईप आहे, म्हणजे लेडीज, जेंट्स, मुलं मुली, म्हणजे दहा अकरा वर्षापुढील मुलं आणि मुली ते पण लावू शकतात. केस गळती थांबते, नवीन केस उगवण्यात मदत होते, केस दाट होतात, केस सिल्की होतात, शाईन होतात. जर तुम्हाला हे हेअर ऑइल ऑर्डर करायचं असेल तर आपले जे शॉर्ट व्हिडिओ आहेत त्यावरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही हे हेअर ऑइल ऑर्डर करू शकता. Like done, thank you. जय शिवराय, जय शिवराय दादा. तर हे बघा, याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हेअर ऑइल ऑर्डर करू शकता. हा आहे वरचा कॉन्टॅक्ट नंबर. हॅलो, वसंतदादा हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. तर खूप छान रिझल्ट आहे, अवश्य वापरून बघा. मी नंतर बोलतो. ओके निखिल दादा, चालतंय. कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे आपल्या हेअर ऑइलचा, कारण की यामध्ये जे काही घटक यूज केलेले आहेत आपण एकतीस जे आहेत ते कंटेंट यूज केलेले आहेत, तर पूर्ण अभ्यास करूनच हे तेल बनवलेलं आहे, पूर्ण नैसर्गिकच आहे. त्यामुळे याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही, जो काही असेल तो पूर्ण फायदाच आहे केसांसाठी. केसांची गळती थांबते. त्यानंतर जे केसांची गळती थांबल्यानंतर आपल्याला जे गळालेले केस आहेत तिथे नवीन केस उगवतात, तर त्यासाठी पण आपल्या तेलाने खूप छान रिझल्ट येतो. केस गळती थांबवून नवीन केस उगवण्यात मदत होते, तसेच केस सिल्की होतात, शाईन होतात. अवश्य वापरून बघा. आणि जर हेअर ऑइल ऑर्डर करायचं असेल तर हा वरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही तिथं व्हॉट्सअपला तुमचं ॲड्रेस ते सेंड करू शकता. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी शुभम दादा. कारण की बरेच वेळेस मी म्हणजे खूप सारे ताई दादा वेगवेगळे जे प्रोडक्ट असतात ते आणतात, घरगुती सगळे उपाय करून बघतात, तरी पण केस गळती थांबतच नाही. तर केस गळती होण्याचे खूप सारे कारण आहेत बरं का. वैष्णवताई बाय. का बरं रे दादा, आला ना लगेच. चला शुभम दादा. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सी सी कमेंट करा, बसू नका. झोपतो मी आता, कंपनीमधून आलो. ओके ओके, कर दादा आराम. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री, रामकृष्ण हरी. हॅलो नितीन दादा, नमस्कार. खूप थकलो मी. ओके चालतंय दादा, कर आराम. कसं आहेस नितीन दादा? हॅलो. चला बोला सर्वांनी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मी मस्त मजेत आहे, प्रवास करत आहे. ओके चालेल.
बोला सीसी.